Pune. वीरशैव कक्कया समाज विकास मंडळ पुणे यांच्या वतीने आयोजित वीरशैव कक्कया समाजाचे 31वे वार्षिक भव्य स्नेहसंमेलन दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी गणेश कला क्रीडा मंच पुणे येथे मंडळाचे अध्यक्ष श्री हनुमंतराव सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली थाटात संपन्न झाले. या कार्यक्रमात दरवर्षीप्रमाणे 10वी परीक्षेत 90%पेक्षा जास्त आणि 12वी परीक्षेत 80%पेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम देऊन सत्कार करण्यात आला. तसेच विशेष उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 18 व्यक्तींचा यथोचित सत्कार करण्यात आला. त्यामध्ये दोन लहान मुलींचाही समावेश होता. कुमारी प्रिशा अमित सोनवणे हिला अभिनय कौशल्यात प्रथम क्रमांक आल्याबद्दल आणि कुमारी माधुरी प्रकाश इंगळे हिला भारतीय प्रज्ञाशोध परीक्षेत पुणे जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल सन्मानचिन्ह व रोख पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. समाजसेवेसाठी आपले संपूर्ण आयुष्य वाहिलेल्या दोन मान्यवरांना जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. जगन्नाथ गणपत दरवेशी मुंबई, दिगंबर विश्वनाथ शिंदे मुंबई. याशिवाय वधूवर मेळाव्यात एकूण 191 इच्छुक वधूवरांनी 103 वर आणि 88 वधू नावनोंदणी केली. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर शशिकांत महावरकर, सहायुक्त, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. तसेच माजी उपमहापौर श्री हरिदास सोनवणे कोल्हापूर, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त श्री राजकुमार सोनवणे औरंगाबाद, श्री राजेश खंदारे मुंबई, लक्ष्मीकांत सदाफुले मुंबई, श्री विश्वनाथ शिंदे, श्री सुखदेव शिंदे, प्रशांत भटकर, मुख्याधिकारी सिंदखेड राजा सूर्यकांत इंगळे, सौ कांता तपासे, श्री अशोक कटके डोंबिवली इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी अध्यक्ष डॉक्टर रायप्पा कटके यांनी केले. उपस्थित समाजबांधव व भगिनींना श्री जयप्रकाश आनंदराव पोळ यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ दुपारी स्नेहभोजन दिले. गेल्या 30 वर्षापासून कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारे माजी उपाध्यक्ष डॉक्टर PD Sonawane आणि सौ वृषाली कटके यांनी सूत्रसंचालन उत्तम रीतीने पार पडले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष श्री हनुमंतराव सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली doctor Dhananjay Kokane, Vasantrao Kelkandre, advocate Gangadhar Kokane, advocate Bhimashankar Katke, doctor Rayappa Katke, Shantaram Gajare, Sunil Sonawane, doctor PD Sonawane, Niranjan Hotkar, Sau Meenakshi Sonawane, doctor Tanaji Katke, Suryakant Sonawane, Shankar Katke, Sunil Phulpagar, Dayanand Kokane, Ashok Sadaphule, Ulhas Katke आणि सौ वृषाली कटके यांनी परिश्रम घेतले. या स्नेहसंमेलनास महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा, गुजरात तसेच परदेशातून आलेल्या 2000पेक्षा जास्त समाजबांधवांनी हजेरी लावली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ॲडव्होकेट भीमाशंकर कटके यांनी केले.